ॐ नमः शिवाय. कीर्तनेन हि रुद्रस्य पापं याति सहस्रधा प्रचण्डपवनेनैव धनं जलदमण्डलम्.
भावानुवाद. प्रचंड वाऱ्यामुळे दाट असे ढगसमूह विखरून जावेत त्याप्रमाणे रुद्राच्या केवळ नामसंकीर्तनानेच पाप हजारो मार्गांनी निघून जाते.
वपुः प्रादुर्भावादनुमितमिदं जन्मनि पुरा पुरारे नैवाहं क्वचिदपि भवन्तं प्रणतवान्. न मन्मुक्तः सम्प्रत्यनुरहमग्रेऽप्यनतिमान्. महेश क्षन्तव्यं तदिदमपराधद्वयमपि.
भावानुवाद. हे पुरारी, हे शरीर प्राप्त झाल्यावरून असे अनुमान करता येते की मागील जन्मी मी कधीही आपल्याला नमस्कार केला नाही. आता नमन करत असल्याने मुक्त झालेला मी पुढे शरीर न मिळाल्याने नमस्कार करू शकणार नाही. तरी हे महेशा, या दोन्ही अपराधांना म्हणजे मागे नमस्कार केला नाही आणि पुढे करता येणार नाही, या दोन्हींना क्षमा करावी.
अपूर्वं लावण्यं विवसनतनोस्ते विमृशतां मुनीनां दाराणां समजनि सकोऽप्यव्यतिकरः. यतो भग्ने गुह्ये सकृदपि सपर्यां विदधतां ध्रुवं मोक्षं लीलां किमपि पुरुषार्थप्रसविते.
भावानुवाद. तुझ्या वस्त्ररहित दिगंबर तनूच्या अपूर्व लावण्याचे चिंतन करणाऱ्या मुनिपत्नींना अपूर्व अवर्णनीय आनंद झाला, कारण तुझी पूजा केल्यानंतर तुझ्या रहस्याचा उलगडा होतो आणि तुझी लीला मोक्षरूपी अपूर्व पुरुषार्थ निश्चित प्राप्त करून देते. हा श्लोक लंडनच्या इंडिया ऑफिस लायब्ररीत आणि मेकॉगल म्युझियममधील महिम्न स्तोत्रात आढळला. इतरत्र तो अप्रसिद्ध आहे. नग्नत्वादी उल्लेखामुळे तो उचित वाटत नसावा. इति श्री पुष्पदंत विरचितं महिम्नस्तोत्रं संपूर्णं. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.